नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील ओझर इथं आज विकसित भारत संकल्प यात्रा पोहोचली. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार इथून पंतप्रधानांच्या लाभार्थ्यांशी संवाद कार्यक्रमात सहभागी झाल्या. ओझर इथं आयोजित कार्यक्रमात डॉक्टर भारती पवार यांच्या हस्ते विविध योजनांची माहिती देणाऱ्या स्टॉल्सचं उद्घाटन करण्यात आलं. तसंच विविध योजनांच्या लाभार्थ्यांना लाभांचं वितरण करण्यात आलं. डॉक्टर भारती पवार यांनी विविध योजनांबाबत सविस्तर माहिती घेऊन आढावा घेतला. तसंच ओझर इथल्या नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेतल्या आणि त्याबाबत उपाययोजना करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. नागरिकांनी योजनांची माहिती देणाऱ्या स्टॉल्सला भेट देऊन माहिती जाणून घेतली. तसंच योजनांचा लाभ मिळवण्यासाठी नोंदणी केली. कार्यक्रमस्थळी आयोजित आरोग्य शिबिरात वैद्यकीय तपासणी करण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
बिझनेससाठी आवश्यकता होती, काही ल कर्ज उपलब्ध करून दिलं आपल्या नगर परिषदेने आणि पी एम स्वनिधीमार्फत त्याचा लाभ मला मिळाला आणि कॅनरा बँकेमार्फत लवकरात लवकर त्याचा अप्रुव्हल मला मिळून माझ्या व्यवसायाला गती मिळाली आणि त्याबद्दल मी नगर परिषदेचे, पी एम स्वनिधीचे आणि प पंतप्रधानांचे आभार मानतो.